गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मान्यवरांच्या हस्ते आणि पालकवर्गांच्या हस्ते या ठिकाणी
माझी जाऊ साहेबांचा मा अय्या, तू साहेबाला पाहिलं रे, अवघड झालं होतं यावाला. हा मला जास्त पुढे या इकडे पुढे. पावलं ते देवाला.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ. धन्यवाद दादा. एक साथ राष्ट्रध्वज को सलामी दोगे, सलामी दो. एक साथ ऊंचे आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
दो हात नीचे.
कामगार हे काम करत होते, त्यावेळी आठ तासाचा काम मिळावं म्हणून ऑस्ट्रेलियातील कामगाराकडून अठराशे छप्पन रोजी आंदोलन करण्यात आले आणि त्यावेळी खऱ्या अर्थाने कामगार दिन म्हणून एक मे हा दरवर्षी साजरा केला जातो. तसेच आपल्या मुलांचा आज निकाल आहे. जे मुलं फर्स्ट, सेकंड, थर्ड आले आहेत त्यांच्यासाठी आपण बक्षीस व गुणपत्रक.
हिचा या ठिकाणी सत्कार समारंभाचा कार्यक्रम सुरू आहे. त्यानंतर शिंदे दर्शना शिवप्रसाद हिने सुद्धा तयार राहायचे.
त्याचे मार्क नाही कुठे.
पालकाचा सत्कार करतो मी आता.
फर्स्ट हे
जाधव स्वराज हे हे धर.
समोर बघ रे. पालकाचा सत्कार घ्या इकडे.
ठीक आहे. हे
फर्स्ट वाल्यांना ट्रॉफी, सेकंड वाल्याला गोल्ड मेडल आणि थर्ड वाल्याला सिल्वर.
गुच्छ घ्या. पालकाचा सत्कार करा. आले आता.
समोर पहा.
आधी बसतो तो मला बी घ्यायचे.
दादांच्या हस्ते या ठिकाणी तिचं स्वागत होत आहे.
गुडेकर सर आणि
सारखे गुन्हे घ्यायचे पैसे.
आरोहीसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
चल घ्या.
तंजिलासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
हो.
त्या एवढं झाल्याच्या नंतर त्यांना आजचा दिवस पाहायला मिळतो, कारण की फर्स्ट सेकंड येणं काही जोक नाही आहे. प्रत्येक विद वर्गामध्ये चाळीस पन्नास विद्यार्थी आहेत, त्या पन्नास विद्यार्थ्यांमधून फक्त टॉप थ्री येणं हे विद्यार्थ्याला खूप कष्ट घ्यावं लागतं. त्यासाठी सर्वप्रथम आज जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांचं जे कौतुक करणं ते आहे. त्यामुळे परत एकदा सर्व विद्यार्थ्यांचं सर्व स्टाफतर्फे खूप खूप अभिनंदन करतो आणि स- सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये पुढील शिक्षणामध्ये असंच प्रावीण्य मिळावं. आणि पालकांना एक विनंती आहे की जे विद्यार्थी फर्स्ट सेकंड थर्ड आले तेच हुशार आहेत असं नाही आहे. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये काही ना काही गुण, सुप्त गुण असतात. नाराज व्हायचं त्यामध्ये काही शंका नाही. शासनाने त्यासाठी ग्रेड दिलेले आहेत की कोणत्याही विद्यार्थ्याला टॉप म्हणा किंवा मग लो असं काही नसतं. पण आम्ही काय केलं, प्रत्येक विद्यार्थ्यातले खरंच गुणवंत विद्यार्थी जे आहेत त्यांना कौतुकाची थाप मिळावं म्हणून आम्ही हा एवढा कार्यक्रम घेतला आहे. पण त्यामध्ये एवढे करायची आवश्यकताही नसते, कारण की आज ते फर्स्ट आले तर उद्या आपलाही विद्यार्थी येऊ शकतो. मार्क फक्त एक किंवा दोन वरूनच आपण टॉप ठरवला जातो, कारण की प्रत्येकजण टॉप राहू शकत नाही, अर्धा एक मार्क तर कमी जास्त असतो. त्यामुळे पालकांनाही विनंती आहे की वाईट वाटून घेऊ नका. आपला विद्यार्थी पाल्य यावर्षी नाही टॉपवर आला, आपण अजून पुढच्या वर्षी प्रयत्न करू. विद्यार्थ्यांनाही सांगू, आपणही थोडे हार्डवर्क घेऊ आणि शिक्षकांनाही विनंती करू की सर अजून लक्ष द्या. आपणही घरी आल्याच्या नंतर विद्यार्थ्याकडे अजून लक्ष देऊ की यावर्षी ते आपला विद्यार्थी आपला पाल्य टॉपवर आला पाहिजे. त्यामुळे सर्वांनाही परत एकदा महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय भारत.
पेपर सर्व विद्यार्थी स्वतःचे समजूनच तपासलेले आहेत. खरोखरच काही मुलाची बुद्धी एवढी सुपर चलती, एवढी चांगली चलती की त्या बुद्धीला तोड मिळत नाही. मग आपण खरोखर जर तो अभ्यास करत असेल, खरोखर जर त्याची बुद्धी चांगली असेल तर त्याच्या बुद्धीचा गौरव म्हणून आपण त्याचा तो सत्कार का नाही करावा?
जेणेकरून सर्वांना असं वाटू नये म्हणून आपण एक छोट्या खाणी परत परत दुसऱ्या विद्यार्थ्याला चालना मिळावं. आज हा पहिला आला, उद्या मी पहिला यायचे प्रयत्न करायला पाहिजे, यामुळं आपण छोट्या खाणी हा कार्यक्रम घेतलेला आहे. तर मी आपणाला सर्व पालकांना अशी विनंती करतो की जे काही वर्षभरामध्ये आपल्या पालका पाल्याला शिकवताना आमच्या शिक्षकाकडून किंवा आमच्या शाळेकडून किंवा कुठेतरी काहीतरी कोणाला असं काही वाटलं असेल किंवा कदाचित या गोष्टी पुढे आल्या असत्या तर या गोष्टी अशा झाल्या असत्या. मागे एक दोन वेळेस दोन तीन पालक बोलले होते, त्या तुम्ही जे जे पालक बोलले त्या पालकाच्या बोलण्यावर मी सतत बराच काही विचार केला. मला कमी कळत असल्यामुळे बरेचसे वरिष्ठांना सुद्धा विचारलं, बा पालकाचं असं असं जे म्हणणं आहे यामध्ये आपण काय बदल करायला पाहिजे, तर तो बदलही मला ज्या ज्या पद्धतीने सांगितलं गेला त्या त्या पद्धतीने त्या बदलासाठी सुद्धा मी आमच्या शिक्षकाला सूचना दिल्या. शिक्षकांनी सुद्धा मला समजून सांगितलंय किंवा कशामुळं कमी होतंय, कशामुळे जास्त होतंय, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. पण मला असं वाटतं की आपण ज्या ज्या मुलं फर्स्ट सेकंड थर्ड आले याच मुलाप्रमाणे आपलेही मुलं फर्स्ट सेकंड थर्ड आले पाहिजे. याच्यासाठी प्रत्येकाने घरी जाऊन आपण कुठं कमी पडलो, शिक्षक कमी पडले का शा विद्यार्थी कमी पडलाय का आपण होमवर्क घेण्यात कमी पडलो, याचा थोडाफार अंशी अभ्यास करायला पाहिजे. आणि आपल्याकडून एक अपेक्षा व्यक्त करतो की आपला पाल्य ज्या पद्धतीनं पुढे गेला त्या पद्धतीनं शेजाऱ्याचा पाल्यसुद्धा या पाल्याबरोबर आला पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी शेजाऱ्याला सुद्धा समजून सांगून या वर्षीच्या तुलनेत आपण गेल्या वर्षी जे आपले दोनशे पंचेचाळीस विद्यार्थी होते ते यावर्षी मिनिमम पाचशे विद्यार्थी झाले पाहिजे असं टार्गेट प्रत्येकाने मनाशी बाळगावं. आणि आमच्या काय थोड्याफार चुका होत असतील त्या स्पष्टपणे मांडावं. असं सर्वांसमोर मांडण्यापेक्षा जरी तुम्ही एका एकाने एका एकाने जर आम्हाला येऊन सांगितलं, शिक्षकाला सांगा, मला सांगा, कोणाला तरी सांगा, तुम्ही सांगितल्याशिवाय आम्हाला आमची चूक कळणार नाही. कारण दिव्याखालचा अंधार दिव्याला कळत नाही, बाजूच्याला कळतो की दिव्याखाली अंधार पडला, दिवस प्रत्येकाला प्रकाश देतो. परंतु जिथं काय कमी पडतंय ते तुम्ही आम्हाला सांगितल्याशिवाय त्या चुकाही आमच्या लक्षात येणार नाही आणि आम्ही असं अजिबात मानणार नाही. पाठीमागं जे पैठणे मला म्हणले होते त्याबद्दल मी कमीत कमी भागवत सर आपण किती वेळ चिंतन केलं त्या गोष्टीवर, तीन चार वेळेस विचार केला आम्ही की बाबा आपल्याला पालक जर समजून सांगू शकते किंवा पालकाचं जर म्हणणं असेल असं करायला पाहिजे तर आपण ती दिशा द्यायला कुठंच आम्ही कमी पडणार नाही आणि पडतही नाही, पडणारही नाही. आपण वेळोवेळी मार्गदर्शन करीत राहावं, त्या मार्गदर्शनापुढे आम्ही चालू. आता तुम्ही म्हणणार बा फर्स्ट सेकंड थर्ड इतर शाळेमध्ये जर कुठे अजून काढलंच नाही, या शासनाच्या नियमात फर्स्ट सेकंड थर्ड काढायचा अधिकारच नाही, सगळेच विद्यार्थी पास करायचे. हे तर मागेही तुम्हाला दोन तीन वेळेस बोललो मी, परंतु ती चूक आहे. खरोखर ज्याची बुद्धी हुशार आहे तशा हुशार बुद्धीच्या मुलाचं कौतुक व्हायलाच पाहिजे आणि ते कर्तव्य म्हणून आम्ही त्या मुलाचं कौतुक केलंय. त्या कौतुकामध्ये आपणही सर्व पालकांनी साथ दिली. अशीच जर आपण आम्हाला साथ देत राहिलात तर आपण अजून काही वेगळ्या पद्धतीचा बदल करू. पण सरांना म्हणलं होतं की अजून आपण एक पंधरा वीस दिवस तरी कमीत कमी सुट्ट्या द्यायच्या नाही, तर शाळेपेक्षा आपण जास्त शिकवायचं. पण बरेच काही पालक असे म्हणले नाही नाही उन्हाळ्याची सुट्टी पाहिजे, मामाच्या घरी जायचंय, कुठं मुलाला ऊनच जास्त व्हायलंय. मी ऊन जास्त व्हायला म्हणूनच एवढी व्यवस्था केली मुलाची की मला मंगल कार्यालयामध्ये एवढा जास्तीचा असा काही विशेष सहभाग घेणं असं काही नव्हता. परंतु मला एकच स्वाभिमान आहे की माझ्या विद्यार्थ्याची प्रार्थना जरी त्या हॉलमध्ये झाली तरी सुद्धा मी सर्व काही शाळेसाठी करू शकलो. म्हणून मी एवढं मोठं बांधकाम हे ते सर्व विद्यार्थ्यांना आमच्या, कारण शाळेमध्ये इथं जेवायचं म्हणल्यानंतर इथंच तो थोडं खरकटं बिरकटं पडतंय. आता आमच्या विद्यार्थ्याची खूप काही व्यवस्था चांगली झाली आणि तुम्ही पालकसुद्धा आम्हाला वेळोवेळी मदत करताय. तर यावर्षी मला असं वाटतं प्रत्येक पालकाकडून आशा आहे की प्रत्येक पालकांनी मला स्वाभिमानाने सांगितलं पाहिजे की माझा विद्यार्थी हुशार झाल्यामुळे मी आपल्या शाळेमध्ये इतर तीन मुलं टाकतोय. या मुलाची काही अडचण असेल, अडी अडचण असेल, ती अडचण थोडीशी सांभाळून घ्या. काय तुम्हाला सांगता येईल, काय अडचण असेल किंवा आमच्या अडचणीमुळे जर काही तुम्हाला असं वाटत असेल तर त्या सर्व काही गोष्टी मोकळ्या सांगावं. आणि आपल्या शाळेमध्ये यावर्षी आपल्या पाल्याबरोबर इतर दोन पाल्य प्रत्येक पालकांनी आम्हाला द्यावं अशी विनंती करतो. आणि परत एकदा महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो व आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. जसं आलात तसं जायचं नाही, आपण थोडा थोडा नाश्ता ठेवलेला आहे, नाश्ता करूनच सगळ्यांनी जायचं आहे, लगेच उठून जायचं नाही. एक दहा मिनिटात पोहोचतोय तो, सर्वांनीच नाश्ता करून जावं एवढी विनंती करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचा निकाल जाहीर केला. त्या त्याबद्दल जे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचं मी सर्व शाळेच्या व माझ्या शिक्षक वृंदांच्या तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करते आणि आभारही व्यक्त करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा महात्मा फुले इंग्लिश स्कूलचे संस्थापक आदरणीय विठ्ठलदादा खैरे यांनी हा कार्यक्रम आयोजन करण्यासाठी आम्हाला प्रेरणा दिली, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित राहून पूर्ण कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्व शिक्षक स्टाफच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करते. तसेच या कार्यक्रमासाठी सर्व पालक आपल्या पालकांना पाल्यांना घेऊन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्या सर्व पालक वर्गाचे तसेच विद्यार्थी वर्गाचे देखील मी शब्दसुमनाने आभार व्यक्त करते आणि माझ्या सर्व शिक्षक स्टाफचे देखील आभार व्यक्त करते आणि शेवटी अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते.